हॅलो, कोण कोण बोलताय बाप?
बाप नाही, आई बोलते, आई.
कोण आई? कोणाची आई आणि कसली आई?
तुझ्या होणाऱ्या बाळाची आई. झंडू, विसरलास? गेल्या दिवाळीलाच कर्मकांड केलंयस तू.
अच्छा अच्छा, तर गोष्ट इथपर्यंत गेली.
इथे तिथे नाही, सगळं इथेच झालंय. 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे मी.
काय ही गोष्ट कोणा दुसऱ्याची नाहीये ना?
अबे लोखडू, नवीन बीज घालून मला का शेंड्या लावतोय का?
काय काय अर्थ?
मला म्हणायचं की तू नवीन बीज पेरलेस माझ्यात लोखडू.
काय लोकडू लोकडू बोलत बसलीस तू? हवसमध्ये एवढी आंधळी झाली की संस्कार विसरलीस.
हा, तू तर खूप संस्कारी आहेस ना, तुझ्या संस्कारांना उद्या 5वा महिना उगवेल बघ.
अरे यार, ती कंडिशनच अशी असते की कंट्रोल होत नाही कुठल्याच पुरुषाकडून.
हा चल, घेतलीस म्हणजे तू पण. आता लवकर ये, मी तुझ्या हॉटेलमध्ये वाट पाहते. ये चल.
हो हो, येतो येतो. माझ्या वडिलांना निघून दे इथून पहिलं.
ए इथे इथे मुंडू, मान खाली कर.
अच्छा, इथे जख मारतेस.
आणि तू उंटासारखं मान वर करून कुठे चाललायस?
अरे हा तर माझाच मुलगा आहे. काय बोलतायत ते ऐकतो, काय प्लॅन चाललाय ते बघतो.
जानू, हे सगळं इथेच थांबव. काही करून हे सगळं इथल्या इथेच थांबायला पाहिजे.
हा हा, काढूया. साला जिंदगी जंड झाली आहे, कधी काढा कधी टाका, काय समजतच नाहीये.
अजून आहेच काय, असं हसत खेळत पूर्ण जिंदगी निघून जाईल.
अरे माझा मुलगा हातातून निघून गेला. ह्याचा तर प्रेम प्रकरण चालू आहे.
अगं तू खूप दिवसांनी भेटलीस, आज घनदाट जंगलात जाऊया, घनदाट.
नाही, मला नाही जायचंय घनदाट जंगलात. गेल्या वेळेला तू घेऊन गेलास, त्याचे परिणाम मी अजून भोगत आहे.
चल ग, तिथे तुला एकदम आश्चर्यजनक गोष्ट दाखवायची आहे.
अच्छा, असं काय आहे तिथे?
तिथे ना दोन पर्वतांच्या मध्ये एक झाड आहे, झाडांच्या मध्ये विहीर आहे, झाडांच्या मधली विहीर बघायची आहे.
हा, मग तुला का ते विहिरीत जीव द्यायचा आहे का?
अगं नाही नाही, मला बघायचंय, मी खूप बेचैन आहे त्याला बघायला.
हा हा, तडपच अशी आहे. त्या विहिराच्या जवळ मी पण खूप दिवस झाले गेलो नाही.
मग लवकर जाऊन ये, मी इथेच आहे.
अगं तुझ्याशिवाय कसं बघू शकतो मी?
म्हणजे काय, मला कळलं नाही.
अगं दोघं मिळून एकत्र बघूया ना, हाच तर फायदा असतो गर्लफ्रेंड असण्याचा.
अरे अशी विहीर तर मी इथे पण दाखवू शकते, जायची गरज काय?
अगं काय बोलतेस तू?
विश्वास ठेव.
इथे उघड्यावर सगळ्यांच्या समोर,
हा, मी दाखवू शकते, माझ्याकडे सगळी तरतूद आहे.
ही तर भाई सगळं उघड्यावर करण्याच्या चक्करमध्ये आहे.
इथे पब्लिक प्लेस मध्ये करताना लाज वाटणार नाही तुला?
अरे लाज कसली, ही आपलीच तर गोष्ट आहे.
अगं ही लोक काय विचार करतील?
अरे विचार करू दे, काय विचार करायचे ते, माझी मर्जी, माझी गोष्ट आहे, मी काय पण करीन.
ह्यांचं प्रेम तर चरण सीमा पार करतोय.
अच्छा, कसं दाखवणार तू?
मोबाईलवर गुगल सर्च करून.
हा, ह्याला बोलतात गुडगोबर करणं. पूर्ण मूडची वाट लावली.
विहीर बिहीर नंतर बघत बस, आधी या समस्येचे निरसन करून दे मला.
ऐक, या गोष्टीचं कोणाला कळलं नाही पाहिजे आणि माझ्या त्या माणूस बापाला कधीच नाही.
वा बाळा, तुझी ही लीला. पहिलं तर मजे मजे मध्ये प्रेमात आंधळून तुझा हा मोठा इरादा झाला. मला कळलं पण नाही आणि मी आजोबा झालो. खूप छान बाळा, खूप छान.
अरे काही कर ना लंगूर, साफसफाईबद्दल काही विचार केलाय की नाही?
हा हा, स्वच्छता अभियान चालू आहे देशामध्ये, सफाई तर जरूर करणार. सगळी लोक आपल्या आजूबाजूला सफाई ठेवा.
अरे बावळट, मी या साफसफाईबद्दल म्हणते.
मग अजून कुठली? अच्छा अच्छा, सकाळीच पूर्ण घराची सफाई करून आलोय मी.
अरे झंडू, मी आतल्या साफसफाईबद्दल म्हणते.
अरे त्याच्या आईला ही मुलगी तर मजबूत उस्ताद आहे, आपल्या टाइमाची सुपरस्टार असणारी.
अच्छा, आतली सफाई, त्यासाठी शेविंग मशीन आणली आहे मी.
मी तुझ्या कर्मकांडाबद्दल म्हणते, ह्याचं काहीतरी निरसन कर.
हा हा, करूया ना जानू, करूया. थोडं धीर ठेव तू, तर गोंधळच घालतेस आता.
पण कधी?
4 महिने अजून थांब, 9 पूर्ण झालं की सगळंच समाधान होईल ऑटोमॅटिक.
अरे मग बेल्या, माझ्याशी लग्न कर ना.
लग्न ही कुठली गोष्ट आहे?
मी तुझ्यावर केस करीन, मी तुला आतमध्ये टाकीन, तोंड काळं करून तुला आतमध्ये टाकीन, आतमध्ये. कळलं ना? भावनांशी खेळतोस तू.
अगं नाही नाही, मी तर तयार आहे लग्नासाठी. आई तर तयार होईल, राहिले वडील, जर ते तयार झाले तर ठीक, नाही तर त्यांच्या पलंगाखाली बॉम्ब लावून टाकीन, बॉम्ब.
काय साले, आजकालची मुलं जामच बदमाश झाली आहेत. अगं अगं अगं, ऐकतेस? कुठे गेलीस? धावत आलो आहे, माझी सास फुलली आहे.
ओय, माझ्या आईबद्दल काही बोलायचं नाही, नाही तर परिणाम चांगले नाही होणार, कळलं ना?
अगं मी माझ्या श्वासाबद्दल बोलतोय.
अरे मी काय मग तुझ्या बापाबद्दल बोलते का? मी पण त्याच्याबद्दलच सांगते.
अच्छा ऐक, अशी खबर आणली जी ऐकून तुझं काळीज हलून जाईल. ऐकणार तुझ्या मुलाची कर्तृत्व.
हा सांग, काय केलं माझ्या मुलाने? कोणाच्या मुलीला पळवून आणले की काय?
पळवूनच नाही आणलंय, त्याने तिला आई पण बनवलंय, तिच्याबरोबर लग्न करणार आहे आता.
काय बोलतोयस तू? कोणाबरोबर जाऊन तोंड काळ केलंय त्यांनी? कोण आहे ती काय तोंडी जिच्याबरोबर लग्न करणार आहे तो?
अगं आहे एक चालू लडकी, इकडची तिकडची आवारी सडक छाप पोरगी आहे ती.
ये काय तोंड्या, कुठे तोंड मारत फिरलेस बापासारखा? आणि ही नवीन लोखडिया कोण आहे?
आई ही सून बनणार तुझी.
अरे कुठून घेऊन आला या नागचपटीला तू? मी तर मोठा हुंडा मागणार होती. अरे नावच खराब करून टाकलंस तू.
आई हे हुंडा इज्जत असं काही नसतं, सून तर हीच बनणार, कारण हिच्या पोटात तुझं नातू पण आहे.
अरे देवा, हा मुलगा हे सगळं ऐकायच्या आधी माझ्या कानाचे पडदे खाणे फाटले रे देवा. आई, हे तर सगळं अचानक झालं, आता लग्नच करावं लागणार आम्हाला. पूर्वी लग्न व्हायचं त्याच्यानंतर हनीमून करायचे लोक, पण आता आधी हनीमून करून घेतात नंतर लग्न करतात.
आई ही सून तशीच आहे जशी तुला हवी होती.
अच्छा, कशी आहे?
तुला मुलांना भरवण्याची खूप घाई होती ना, मग ही तुला 4 महिन्यात एक मूल देईल.
अच्छा, एवढी फास्ट आहे का ही? म्हणजे जगातल्या सगळ्या सुनांना हिने मागे टाकलं की काय? हिची उत्पादन क्षमता जास्त आहे की काय?
नाही आई, ही मागूनच फॉर्म भरून आली आहे, ऑलरेडी 5वा महिना चालू आहे.
हरामखोर, ही सून घेऊन आलास तू माझ्यासाठी? मला खानदानी आणि संस्कारी मुलगी पाहिजे होती.
हा रुक्मा, काढून टाक हिला घराच्या बाहेर.
जा चालायला आमच्या या पवित्र घरातून तू. मी हे सांगते म्हातारे, माझा हात सोड मुकाट्याने, नाही हात तोडून हातात देईन. माझी पण दोन प्रायव्हेट माणसं आहेत, एक पोलिसात आहे आणि एक दुसरा एक गुंडा आहे, कळलं का? माझ्या सुनेला घरातून बाहेर काढणार तू, बघूनच घेईन मी तुला, समजलं का?
अरे अचानक काय झालं तुला?
माझ्याशी वाद घालतोस तू? घरात सून आली आहे, जा ताट घेऊन ये ओवाळणीचं. हे बघ अजूनही उभा आहे इथेच, जा माझ्या सुनेसाठी घेऊन ये जा.
आ?